घेतली होती आपण नेते असले तरी सर्वसामान्य उद्धवसाहेब ठाकरे यांच्या पाठीशी होती आणि त्याची पवार साहेबांची सूचना होती की ज्या मायबाप जनतेनं आपल्याला साथ दिली त्या जनतेपर्यंत आपल्याला पोहोचणं गरजेचं आणि त्या हेतून खरंतर दोन चार दिवसांपूर्वी हडपसर इथं दोन क्षेत्रीय कार्यालयांचा जनता दरबार पार पडला त्यानंतर आज आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघाचा प्रकल्पांचा आधी आढावा आहे त्यानंतर भोसरीमध्ये पुढच्या आठवड्यात जनता दरबार आहे जे जेणेकरून सर्वसामान्य लोकांना कोणत्याही ज्याला आपण म्हणतो की नेत्याशिवाय कोणत्याही शिफारसीशिवाय थेट त्यांची कामं प्रशासनापर्यंत पोहोचण्याचा एक दुवा म्हणून आपण काम करू शकतो आणि ज्या जनतेने प्रेम दिलं ज्या जनतेने एवढा विश्वास दाखवला एवढ्या विपरीत परिस्थितीमध्ये ठामपणे जी सर्वसामान्य जनता पाठी मला वाटतं त्यांच्या प्रती कृतज्ञता किमान दर महिन्याला हा मनोदय आहे परंतु पार्लमेंट मध्ये सुद्धा उपनेता आणि मुख्य प्रतोद या दोन जबाबदारी असल्यामुळे ज्यावेळी पार्लमेंट सेशन असतील त्यावेळी थोडीशी याच्यामध्ये जरी अडचण झाली तरी सुद्धा किमान दोन महिन्यातून एकदा हा जनता दरबार व्हावा यासाठी मी स्वतः प्रयत्न करतो हे खरं तर माझ्यासाठी थोडंसं आश्चर्यकारक होतं कारण मागची पाच वर्ष काम करत असताना यामध्ये आंबेगाव शिरूर विधानसभा सुद्धा एवढ्या समस्याच्या प्रकर्षाने समोर आल्या यामध्ये महसूलच्या समस्या होत्या यामध्ये रस्त्यांच्या समस्या होत्या एमएससीबी चे विषय होते काही पोलीस डिपार्टमेंटच्या संदर्भात विषय होते आणि सर्वसामान्य जनता होती विषय सुटलेले नाही म्हणून आणि विश्वासानं बघितलं असेल जवळपास शंभरच्या आसपास अधिकारी होते सगळ्याच विभागांचे अधिकारी इथे होते म्हणजे अगदी परवा जो आदिवासी प्रकल्प अधिकाऱ्यांच्या अंतर्गत असलेल्या आश्रम शाळांमध्ये जो सेंट्रल किचन कडून सप्लाय होत असलेल्या भाजीमध्ये रस्त्यामध्ये आळ्या सापडण्याचा जो धक्कादायक प्रकार संदर्भात अधिकाऱ्यांना आपल्याला विचारणा करता आणि त्यांच्या कारवाईचे जे काही लिखित जे काही रिपोर्ट आहे तोही मागवलेला आहे आणि या पद्धतीने या सगळ्या अधिकाऱ्यांना त्या त्या डिपार्टमेंटचं काम आहे आणि त्यांना ऍक्शन टेकन रिपोर्ट हा अधिकाऱ्यांकडून घेतला जाईल त्यामुळे जी पत्र या जनता दरबारात सर्वसामान्य जनतेच्या अधिकाऱ्यांकडे फॉवर्ड झाले याचा ऍक्शन टेकन रिपोर्ट हा अधिकाऱ्यांना सादर करतो जे अधिकारी आहेत ते कुणालाच जो म्हणत नाही त्यांनी जर समस्याकडे दुर्लक्ष केलं तर मग पुढचं ठिकाण मला वाटत नाही अशी कुठल्या अधिकाऱ्याची अशी परिस्थिती असेल असू नये अशी माझी अपेक्षा आहे आणि मी जेव्हा अपेक्षा व्यक्त करतो तेव्हा त्यामध्ये बरेच अर्थ दडलेले असतात काय झाले आमच्या गावमध्ये ना तेच तेच कर्मचारी बरेच वर्ष काम करतात त्यांना आमच्या राजकारण पण माहीत झालं गावचं राजकारण पण माहीत झालं आणि त्या पद्धतीने ते सर्व सर्वसामान्यांची मला वाटतं पहिला ऍक्शन टेकर रिपोर्टमध्ये या गोष्टी समोर येतील ज्या ठिकाणी या पद्धतीनं जर चाल ढक्कल करण्याची जर मनोवृत्ती दिसली तर त्याविषयी देवदृत्त निकम साहेब बाळासाहेब आणखेले आहेत सुरेश भाऊ मंडळी पाठपुरावा तर नक्कीच करते त्यानंतर इंटरपेन्शन करायची वेळ आली तर मागे पुढे पाहिजे मागच्या पाच वर्षात मागच्या पाच वर्षामधली राजकीय परिस्थिती वेगळी आता राजकीय परिस्थिती वेगळी आहे आणि त्यामुळे मागच्या पाच वर्षांमध्ये जनता दरबार घेणं का घेतला नाही यापेक्षा आता मी रेग्युलरली घेतो हे जास्त महत्त्वाचं कारण जर पाच वर्ष जनता दरबार झाले असते तर असंच संबंध आला नसतं मरण तर मधात जास्त वाढले असते ना जर तो धर्म घेऊन येईल मग मी पाच वर्ष कसं होतं जनता दरबार घ्यावा की घेऊन येईल हे प्रत्येकाचं आणि या पद्धतीनं मागच्या पाच वर्षांमध्ये मी तेच म्हणतो की इट्स अ न्यूच मागे काय झालं का नाही झालं या सगळ्या गोष्टी गाळ्यात बसण्यात या त्या बोलण्यामध्ये त्या चर्चेच्या पलीकडे दुसरं काही नाही आणि योग्य वेळी मी योग्य गोष्टींचा कायम खुलासा करत नाही ठेवूया त्यामुळे आत्ता मला असं वाटतं की आत्ता हे खरं तर अम... सर्वसामान्य जनतेच्या आपण कामी येतोय सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण जे करतो याचा एक विषय दुसरा एक फार महत्वाचा विषय की गेल्या काही वर्षांमध्ये जवळपास तीन वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासाठी शहरी भागातही मी ते बघतोय ग्रामीण भागातही ते मी भागा पाहतो आणि त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या अगदी बेसिक काही प्रश्न असतात म्हणजे अगदी महानगरपालिका क्षेत्रांमध्ये जर आम्ही आपण काय म्हणतो की वॉटर मीटर गटर या तर महानगरपालिकेच्या समस्या त्याही समस्या सोडवण्यासाठी आज सर्वसामान्य जनतेकडे पर्याय नाही